सरांचा आयुष्यभर जे काम केलेलं आहे, एक त्याचा यथोचित असा सन्मान सत्कार अमेरिकेमधील या स्टेटमध्ये, उता स्टेटमध्ये, Brigham Young University, Utah State University आणि आणखीन एक युनिव्हर्सिटी, या तीन विद्यापीठामध्ये त्यांचे वेगवेगळे सत्कार झाले. आणि हा आपण बघितलं त्या हॉलमध्ये जवळजवळ तीस हजार विद्यार्थी आणि पालक होते. असा तो मोठा सत्कार झाला. सरांना एज्युकेशनमध्ये आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये, एज्युकेशन आणि लिडरशिपमध्ये, एज्युकेशनल लिडरशिपमध्ये सरांना मानद ही डॉक्टरेट पदवी दिली. मला वाटतं सरांनी जे आयुष्यभर काम केलं, शिक्षणाच्या माध्यमातून माणसं घडवण्याचा जो मोठा उपक्रम केला, फक्त शिक्षण दिलं नाही, आता त्यांना संस्कार दिले, एक विचार त्यांच्यामध्ये रुजवला, संस्कार रुजवले, भारतीय संस्कृती रुजवली, भारतीय कल्चर, इथॉस, आपली जे काही आपली परंपरा आहे तो विचार त्यांनी गेले चाळीस वर्ष, पन्नास वर्ष या सगळ्या आपल्या पिढीला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं त्याचंच फळ म्हणून गेले एम आय टीचं नाव हे भारतभर झालेलं आहे आणि भारताच्या बाहेरही असा गेलेला आहे. आणि मला आणखीन सांगायला असा आनंद होतोय की त्याच लोकांनी भारतामध्ये पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी वर्ल्ड पीस ग्राउंडच्या परिसरामध्ये सरांचा एक पूर्णाकृती असा पुतळा उभा केलेला आहे. अमेरिकेहून शंभर लोक आले होते त्या विद्यापीठातले आणि मोठे मोठे कारखानदार, मोठे मोठे बिझनेस पण आलेले आहेत. आणि त्या सगळ्यांनी सरांची ही जी पॅशन आहे, भावना आहे, हे जे प्रेम आहे, उत्कटता आहे मानवतेच्या प्रती, फक्त आपल्या धर्मातल्या, फक्त हिंदू धर्माच्या लोकांसाठी नाही तर सगळ्या धर्मांच्या लोकांसाठी हे जे काही प्रेम आणि मानवतेचा संदेश आहे त्याची पावती म्हणून मला वाटतं एखादी व्यक्ती जिवंत असताना की त्याचा पुतळा उभा करण्याची आणि तेही परदेशातील लोकांनी हा असा आगळा वेगळा प्रसंग शिक्षक दिनाच्या दिवशी मागच्या वर्षी आपल्या इथं घडला. ही त्याची मोठी पावती आहे. मॉर्मन नावाची कम्युनिटी आहे, ही कम्युनिटी आहे ख्रिश्चन लोकांमध्ये भारतीय लोकांसारखे संस्कार असलेली. ते चहा कॉफी सुद्धा घरामध्ये पित नाही, ते अबॉर्शन करत नाही, फॅमिलीला अतिशय महत्व देतात, बायकोला प्रत्येक हॉटेलला जायचं तरी बायकोला घेऊन जातात. अशी ही मॉर्मन कम्युनिटी अतिशय कुटुंब केंद्रित अशी ही कम्युनिटी आहे. त्या कम्युनिटीचा सरांचा संबंध दोन हजार पंधरा रोजी सरांनी हे जे दुसरं भाषण दिलं की सर्व धर्म परिषद दोन हजार पंधराला झाली होती, त्याच्यामध्ये सरांनी ते भाषण दिलं आणि तिथून त्यांचा परिचय झाला आणि गेले नऊ वर्ष हा हा संबंध आणखी वाढत गेला, ऋणानुबंध वाढत गेला आणि मला वाटतं विचारांची देवाणघेवाण झाली. आपण बघितलं की तिथं तो जो मोठा एक गाण्याचा कार्यक्रम झाला, त्याला चारशे लोक होते. मला वाटतं अशा प्रकारे अमेरिका सोडून, म्हणजे गोरा माणूस सोडून एका बाहेरच्या देशातल्या माणसासाठी गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये असा हा पहिला कार्यक्रम आहे. माननीय कराड सरांच्या सन्मानार्थ हे त्यांचं महत्व आहे. आपल्या देशामध्ये सरांचं कार्य माणसाच्या मनामध्ये, सामान्य माणसाच्या मनामनामध्ये कोरलेलं आहे. आज एम I टीचे लाखो विद्यार्थी आहेत. प्रत्येक ठिकाणी सरांना ते आजही एअरपोर्ट असो किंवा कुठेही भेटले की तरी साष्टांग नमस्कार करतात. अशा प्रकारचं कार्य आहे. मला वाटतं मी मी तर त्यांच्या घरचा आहे हे, पण तू मलाही मोह नाही झाला, आवडता नाही आला म्हणून मी सांगतो. असं हे मोठं कार्य आहे आणि त्या कार्याची आपल्या देशामध्ये खरं तर राष्ट्रीय स्तराला त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे होता, झाला, वेगवेगळ्या माध्यमातून झाला, परंतु भारत सरकारच्या वतीने झाला नाही. परंतु मला वाटतं ही जी काय हा कार्यक्रम झाला अमेरिकेच्या लोकांनी, तो त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि मला वाटतं ही पावती त्याच्यापेक्षा मोठी आहे. आपण अशी अपेक्षा करू की सरांना यापुढेही आणखी मोठे सत्कार मिळावा आणि त्यांच्या हातून मोठं कार्य व्हावं, असं मी इथं ईश्वरचरणी प्रार्थना करतो, गोपाळ बुवाच्या चरणी प्रार्थना करतो. माननीय कराड सरांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी माईक देतो. सर.
ज्ञान पंढरीच्या समचरण पांडुरंगाच्या चरणी वंदन करून, महान संत श्री गोपाळबुवा महाराज यांच्या चरणी वंदन करून, ज्यांच्यामुळं आम्ही आज हा आनंद सुखसोहळा उपभोगतो आहोत, त्या आमच्या ज्येष्ठ भगिनी यांना पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयागक्का कराड, भारतीय संस्कृती परंपरा आणि तत्वज्ञानाचा एक सुंदर मूर्तिमंत प्रतीक, आमचे वडील राष्ट्रधर्मपूजक दादाराव कराड हे नाव विनोदाने दिलेलं नाही, त्याचं एक फलित आहे. आणि आज आपण या ठिकाणी जी भेट झाली, हे जे आता हजारो आमचे भाविक भक्त मंडळी आहेत ते खरं म्हणजे आता ताटावर बसलेले आहेत. पत्रकार बंधूंना माझी अशी विनंती आहे की आमचा थोडा गैरसमज झाला की पत्रकार परिषद अगोदर होईल की काय असं वाटलं होतं, पण ते कारण झालं आणि आपण आता भेटण्याचा योग आला. पण बरं झालं की महाप्रसाद म्हणून हे झालंय. आता मंगेश यांनी जे तुम्हाला बोलावलं आणि सांगितलं, मी पत्रकार बंधूंना विशेष करून सांगतो की आज मी आपल्याला जे बोलावलं ते खरं म्हणजे मला पीएच डी मिळाली अमेरिकेमध्ये, पाश्चात्य राष्ट्रामध्ये, ऑक्सफर्डमध्ये, केम्ब्रिजमधले लोक हजर असताना. आणि तुम्ही आकडा ऐकला असेल, विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पण ते चित्र जरूर बघा, तेवीस हजार डेलिगेट्स.
Professors, teachers, doctorate, masters, B E असे लोक, तेवीस हजार चेअर्स आणि टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता. माझं मोठेपण सांगत नाही, पण काही रीतिरिवाज असतात प्रत्येकाचे. आपण आता हजार चार हजार असतील समजा इथे, आणि साडेचारशे बँडवादक म्हणजे गाणारे आणि संगीतवाले. आपण बँड असतो आपल्याकडे पंधरा सोळा वीस माणसाचा, दोन बँड लावतात तरी पाटील देशमुख असला तर, परंतु साडेचारशे गायक आणि वादक, आणि तिथे नव्वद वर्षात पहिला सन्मानाचा बहुमान तुमच्या भावाला मिळाला आणि याचा आपल्याला गर्व होऊ नये एवढी प्रार्थना. मंगेशनी अतिशय भावनेने, त्याच्या मनात तो खूप मोठा विद्वान आहे या बाबतीमध्ये. जगामध्ये ज्याला होलिस्टिक पीस लव्हिंग सोसायटी असं म्हणतात, जगामध्ये माऊलीने जे म्हटलं की याती कुळ माझे गेले हरपुनी, मला जात आणि कुळ माहीतच नाही, असं सुंदर एक चित्र उभं करण्याकरता मंगेश असो, राहुल असो, सुचित असो, काम करतात. आणि हा तुम्ही अनुभव, मी आता पुन्हा सांगतो की मी पीएच डी मिळाली हा विशेष भाग नाही. पीएच डी मिळाली, अजून मिळेल, अनेक विद्यापीठ करतील, पण त्याच्यापेक्षा हा जो संदेश आहे तर तो संदेश मित्र असा आहे की संत श्री ज्ञानेश्वर माऊली टू आईन्स्टाईन असं एक पुस्तक तुमच्या हातात दिलं असेल, ते थोडं आपण जाणून घ्यावं अशी माझी विनंती आहे. बाकी लांब लचक बोलण्यासारखा विषय नाही, तुमच्या हातात पत्रिका दिलेली आहे. हा विषय असला तरी आज आनंद आणि समाधान मला एवढंच आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पंचेचाळीस वर्षापूर्वीचा संदेश आणि त्याचं लिहिलेलं त्यांचं पसायदान, आणि इथं गावामध्ये बुद्ध विहार जरूर बघून जा, राम रहीम सेतू पाहून जा, पलीकडे श्रीराम मंदिर आहे सुंदर ते पाहून जा, मध्ये सोनावला असावी आणि तो गोपाळबुवाचं हिंदूंचं मंदिर असावं, ते शिवाचं मंदिर, बाकीचं सर्व मंदिर इथं असावं. हा नियतीचा संकेत आहे. मला असं सांगा की ही नदी इथं नसती, हे देऊळ इथं नसतं, पलीकडे मस्जिद नसती तर राम रहीम सेतू झालाच नसता. तर तुम्ही नियती शब्दावर विश्वास ठेवता की नाही मला माहित नाही, पण मी इंजिनियर झालो, प्रोफेसर झालो, टीचर झालो, पार्टिकल फिजिक्स कळलं, I T कळलं, कॉम्प्युटर कळलं, तुम्ही आता एवढे सगळे फोटो घेणं चाललंय, हे मेकॅनिझम काय हा सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि माऊली जेव्हा म्हणते की आता विश्वात्मके देवे, आणि तथागत गौतम बुद्ध सांगतात पंचशील, पंचशील बुद्धाचं आणि माऊलीचं प्रसारण याचा समन्वय जेव्हा आपल्याकडे घडेल तेव्हा भारत देश जगातला एक विश्वगुरु असेल असं माझं मत आहे. आणि विश्वगुरु म्हणून घेण्याकरता नुसतं तोंडाने म्हणून होत नाही मित्र.
त्याला तपश्चर्या लागते, त्याला साधना लागते, त्याला ज्ञानमयो विज्ञानमयोचा अर्थ समजावा लागतो. आणि समाजाच्या प्रती हित साधत असताना अहंभाव येता कामा नये. मला जर वाटलं की मीच केलं तर अहंकाराचा वारा न लागो लाजसा, हा सिद्धांत आहे. हे जे मी काही दोन शब्द बोलतो आहे हे सर्व सिद्धांताचे विषय आहेत. आणि जेव्हा संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन असा विचार जगात केला गेला तेव्हा लोकांनी हे सातशे पंचेचाळीस वर्ष झाली. सोळा वर्षाचा मुलगा ज्ञानेश्वरी लिहिली, भगवद्गीतेवरचं चिंतन फार सुंदर आहे. आपण जाणकार आहात, फार विद्वान लोक आहे, पत्रकार बंधू, तुम्ही जरूर समजून घ्यावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. मी म्हणतो तेच खरं असं अजिबात मी समजत नाही, पण त्याची अनुभूती आली. जगातला सर्वात मोठा घुमट एखादा उभा राहावा, आळंदीचे घाट बांधले जावे, सरस्वती मंदिर बद्रीनाथला उभं राहावं, हा काय प्रकार आहे? कसं झालं हे? कोणी सांगितलं त्या बद्रीनाथला जायचं? कोणी सांगितलं डोम बांधायचं? पैसे आले कुठून? कोणी दिले पैसे? आपण ते तर गाई म्हशी राखणारे माणसं जुने. याचं खूप सुंदर चिंतन आहे. तर तुमचा नियती या शब्दावर विश्वास आहे की नाही मला माहित नाही, पण मी इंजिनियर म्हणून सांगतो, एक सायंटिस्ट म्हणून सांगतो. आता तुम्ही जी फिल्म पाहिली, पंधरा सालची फिल्म आहे, ऐंशी देशाचे लोक आहेत. किती? ऐंशी जगातल्या देशाचे विद्वान, आणि ते सभेत बसले. आणि जेव्हा शेवटचा शब्द वापरला, परवा मी या सॉल्ट लेक मध्ये जेव्हा गेलो आणि मला तो पुरस्कार दिला, तर योगायोगाने आपले दुर्ना महाराज जे आहेत ना पंढरपूरचे, तो चिन्मय नावाचा त्यांचा जो कीर्तनकार आहे भानुदास महाराजांचा, त्याची चुलत बहीण तिथं ऑडियन्स मध्ये डिग्री घेत होती. तर तिने ज्ञानेश्वर आणि तुकारामाचं नाव त्या सभागृहात ऐकलं. तेवीस हजार, विचार करा, ते बघण्यासारखं आहे. आपण जरूर युट्यूबवर कुणी लावून बघा, शिकण्यासारखं आहे. नाही, मी स्वतः शिकून आलो थोडस. आपलं शिस्त आणि ह्या गोष्टीचा विचार केला तर हे पाहण्यासारखं आहे. आणि म्हणून मी जाताना ऑक्सफर्डला मिटिंग घेतली, चाळीस वर्षानंतर घेतली. आणि चाळीस वर्षानंतर ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज हे विद्यापीठ कसे आहेत नाही सांगतो तुम्हाला. मी जेव्हा तीस वर्षापूर्वी गेलो असताना तिथं बोललो होतो एकाला की ब्रिटिशांनी अर्ध्या जगावर राज्य केलं. Half the world was ruled by Britain, Great Britain असं म्हणायचे. आता ग्रेट वगैरे काही राहिलं नाही. पण त्यांची शिस्त मी त्या एका प्रोफेसरला विचारलं होतं की कसा हो तुमच्या एवढ्या दोन अडीच कोटीचा देश आणि तुम्ही सर्व जगावर कसं राज्य केलं? तर कारण असं होतं, बंदूक आणि पिस्तूल होतं त्यांच्याकडे आणि आपल्याकडे भाले तलवारीच होत्या. तो इतिहास आहे. पण मी जेव्हा त्यांना म्हणलं की काय ग्रेट तुमचा कंट्री, केवढा मोठा देश आहे, तो म्हणला आमचा ग्रेट ब्रिटन कंट्री मोठा नाही, आमचं जे ऑक्सफोर्ड आणि केम्ब्रिज ही विद्यापीठ जी ती महान आहे. का तर या विद्यापीठामध्ये आम्ही त्यांना मुलांना सांगतो, तुमचा जन्म जगावर राज्य करण्यासाठी आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक आईवडील सांगत होता की तुमचा जन्मच जगावर राज्य करण्याकरता, हे शिकवलं ऑक्सफोर्ड आणि केम्ब्रिजनी, म्हणून विद्यापीठाला महत्व आलं. हे विद्यापीठ झालं. हे मानवता तीर्थ. बरं का, तुम्हाला मुद्दाम सांगतो की रामेश्वर रुई हे गाव आता गाव राहिलं नाही. पलीकडे सुंदर राम मंदिर आहे, मध्ये गौतम बुद्ध विहार आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं विश्व शांती भवन आहे, इथं राम रहीम सेतू आहे, इथं शेजारी मस्जिद आणि दर्गा आहे आणि तो गोपालगडाचं मंदिर आहे. हा नियतीचा खेळ नाही का? याच्यातली एकही जागा नसती तर हे घडलंच नसतं, आम्हाला सद्बुद्धी झालीच नसती. हे सर्व विचार करता याचं फार मोठं चिंतन आपल्या भारतीय संस्कृती परंपरेमध्ये लिहिलेलं आहे आणि याला अंधश्रद्धा म्हणू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, याचा आपण सगळे मिळून अभ्यास करू. मी तुम्हाला शहाणपण शिकवत नाही, माझं मोठेपण शिकवण्याकरता मी पत्रकारांना बोलवलं नाही, पण हा आशय आणि विषय जगातला सर्वात मोठा घुमट, त्याला अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा असं म्हणून जगाने मान्यता दिली. आता हा जो सत्कार झाला ना, त्या डोममुळे झाला. पण डोम काय आहे, कुणाच्या नावाने आहे? संत ज्ञानेश्वरांच्या तुकारामाच्या नावाने आहे. तो काही कराडांच्या नावाचा नाही, माझ्या आईवडिलांच्या नावाचा नाही. आणि हा घुमट जगातला पहिला घुमट आहे की ज्याच्यामध्ये एकशे चोपन्न पुतळे मध्ये जे बसलेले आहेत, संत शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ, संत मध्ये आहेत आणि शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ बाहेर आहे. अंतरात्मा आणि बाह्य असा विषय घेतलेला आहे, तो फार सुंदर आहे. आणि त्याचं अनुभूती यावं, बघावं, पाहावं, समजून घ्यावं आणि नंतर त्याची अनुभूती घ्यावी आणि मग त्याचा अर्थ कळतो. आणि हे सर्व जगाने मान्य केलं म्हणून हा सन्मान आहे. आणि जगात पहिल्यांदाच घडलं. पुन्हा सांगतो, मला पुन्हा सांगतो की याचा गर्व अजिबात वाटत नाही, पण संत ज्ञानेश्वराचा तुकारामाचा हा संदेश, आपल्या भारतीय संस्कृतीचा हा संदेश जगाने जाहीरपणे पाश्चात्य राष्ट्रांनी मान्य केला. अडीच कोटी लोक पाहत होते. किती? अडीच कोटी लोक होते. हा गोपाळ रामेश्वरचा इथला संदेश असो किंवा महाराष्ट्राचा असो, आणि पुन्हा सांगतो की तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश हा याच्यातला एक मुख्य धागा असायचा. मी लंडनमध्ये गेल्यावर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या स्मारकाला, ते जे टेन किंग्स सर्कल आहे गौतम चक्रवर्तीच्या माध्यमातून, तिथे जाऊन दर्शन घेतलं. त्या ठिकाणी बुद्धाचं दर्शन घेतलं. हे का सांगतो तुम्हाला की याती पुढे माझे गेले हरपून. फार सुंदर विषय हा.
बाकीचं बोलू नये, पण मला एक कळकळीची विनंती आहे माझ्या आया भगिनींना की या बाबतीमध्ये तुमची मुलं काही प्रार्थनेमध्ये सहभागी झाली म्हणून त्यांचा सन्मान केला, पण रोज कुठल्या तरी अशा सत्कर्मामध्ये सहभागी हो. या रोडवर लातूर आणि रामेश्वरच्या वाटेवर किती माणसं मोटरसायकलच्या ऍक्सिडेंटमध्ये मेली याची माहिती घ्या. आणि त्यातले बरेच जण नशा करून मेली. दारू पिणारे, दारुडे, गंजडी असले लोक येताना नुसतं दारू पिऊन यायचं आणि जागच्या जागी ऍक्सिडेंट. तुम्ही विचार करा, कशा करता ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या मनामध्ये, घरामध्ये, दारामध्ये आणि त्यांच्या जीवनामध्ये विकृती निर्माण होते, डिसऑर्डर म्हणतात त्याला. हा नियम आहे, हे वैज्ञानिकाचा नियम आहे. या सर्व गोष्टींचा संदेश अनाचं हे मानवता तीर्थाचं हे सुंदर रूप आणि याचा संदेश ज्ञानोबा तुकोबापासूनचा योग्य रीतीने घेऊन आपण जगासमोर मांडावा. You are educators असं माझं मत आहे. शिक्षणापेक्षा सुद्धा पत्रकारिता, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया दोन्ही, you are more effective than us. आता मी पाच विद्यापीठाचा चान्सलर कशाला म्हणतात? चान्सलर काय प्रकारे कसं काय झालंय? कोणी दिला हा आशीर्वाद? आणि याचा गर्व नाही ना झाला. ज्याला गर्व झाला अहंकाराचा वारा म्हणून लागू आलाच. विष्णुदास म्हणजे ही परंपरा, ही विष्णुदासांची परंपरा. तर या सर्वांचा अर्थ तुम्ही पोचवावा. आणि हे रामेश्वर रुईचं मानवता तीर्थ, आपली जन्मभूमी लातूर जिल्हा, इथं काही खूप कार्यक्रम करण्याचा विचार डोक्यात आहे. आपलं सहकार्य असावं आणि आशीर्वाद असावा. धन्यवाद.